सकाळचे आठ वाजलेत. आता आपण श्रीशैलला आलो आहोत. तिरुपतीहून काल संध्याकाळी सात वाजता निघून येथे पोचायला तेरा तास प्रवास करावा लागला. हवा अत्यंत स्वच्छ आहे, तापमानसुद्धा अगदी सुसह्य आहे, वाऱ्याची मंद झुळूक सुखावून जात आहे आणि सभोवतालचे दृश्यसुद्धा एकदम मनमोहक आहे. त्यामुळेच हे ठिकाण थंड हवेचे ठिकाण म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. हे ठिकाण श्रीशैल पर्वतावर आंध्र प्रदेश राज्यात आहे. ह्या ठिकाणी भगवान श्री मल्लिकार्जुन यांचे मंदिर, त्याचप्रमाणे Patal Ganga व कर्दली वन ही तीर्थक्षेत्रे आहेत. यानंतरचे राहण्यासाठी एखादे वसतिगृह शोधणे हे आपले थोडेसे कठीण असे काम आहे. त्याचे कारण असे की येथे खूपच लोक येत असतात, त्या मानाने राहण्याची सोय बऱ्याच वेळी अपुरी पडते. येथे येण्यापूर्वी वसतिगृहाचे आरक्षण करणे अत्यावश्यक आहे, परंतु आपला हा प्रवास ऐनवेळी ठरल्यामुळे आपण आरक्षण करू शकलो नाही. तथापि आमच्या एका नातेवाईकांनी ह्या ठिकाणी देणगी दिल्यामुळे एका वसतिगृहात त्यांची एक खोली आहे, जरूर पडल्यास पाहूया. हे श्रीशैल येथील बस स्टेशन आहे. आता आपण तिथं आलोय. पुष्कळ रहदारी दिसते आणि स्टेशनमध्ये स्वच्छता पण बऱ्यापैकी दिसून येते. इथून स्थानिक त्याचप्रमाणे लांब पल्ल्याचे सुद्धा पुष्कळ बसेस सुटतात असे एकंदरीत बघितलं तर दिसून येते. आपण हैदराबादला जाण्यासाठी उद्या इथूनच जाणार आहोत. शक्य झालं तर आजच आरक्षण करून ठेवूया. आता येथील पाताळेश्वर वसतिगृह येथून अंदाजे एक दोन किलोमीटर अंतरावर आहे, पण त्यापूर्वी आपल्याला येथील केंद्रीय आरक्षणगृहाकडे जावे लागेल. तुम्हीच पहा, आपण केंद्रीय आरक्षणगृहात येऊन किती प्रयत्न केला, ते बराच प्रयत्न केला. सुदैवाने आपल्याला पाताळेश्वर वसतिगृहात एक दिवस राहण्यासाठी जागा उपलब्ध झाली आहे आणि हेच ते पाताळेश्वर वसतिगृह. आपण आता इथं आंघोळ वगैरे करून आवरावरी करून मंदिराकडे दर्शनाकडे जाऊया.
इथून रिक्षाने जाऊया. अंतर अंदाजे एक किलोमीटर आहे. रिक्षा मोफत आहे, परंतु शक्यतो अपंगांना प्राधान्य दिले जाते. मंदिरात जाण्यापूर्वी आपले मोबाईल या ठिकाणी ठेवावे लागतात, कारण छायाचित्रणाला मनाई आहे. आता मंदिरासमोरच आहोत आपण. मंदिरासमोर आल्याबरोबर एक अद्भुत अशी अनुभूती यावी लाग-, येऊ लागते. ह्या तीर्थक्षेत्राला भेट देणाऱ्या मान्यवर मुमुक्षिनो प्रणाम. ज्याप्रमाणे प्रत्येक कुलाचे कोणते तरी कुलदैवत असते, त्याचप्रमाणे समग्र भारत देशाचे कुलदैवत भगवान शिव हे आहेत. वास्तविक भगवान शिव हे निर्गुण, निराकार, निराभास असून त्यांना पारावार नाही, त्यांना कोणताही विकार नाही, त्यांना कोणतेही अधिष्ठान नाही. ते स्वतःच संपूर्ण विश्वाचे अधिष्ठान आहेत. त्यांना कोणताही गुरु नाही, पण त्यांना शिष्य आहेत. मानवांच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या उद्धारासाठी ते वेळोवेळी मानव रूपात प्रकट होतात आणि अधर्माचा नाश करून धर्माचे सत्य स्वरूप प्रकाशमान करतात. त्यांचा वास सर्वत्र असतो, पण मानव रूपात असताना त्यांचे विशेष वास्तव्य कैलास पर्वतावर व भारतातील इतर बारा स्थळी असते. ती बारा स्थळे हीच बारा Jyotirlinga स्थळे आहेत. ती रामेश्वर येथील रामेश्वरम, श्रीशैल पर्वतावरील हे आत्ताचे मल्लिकार्जुन, औंढा येथील नागनाथ, परळी येथील वैजनाथ, वेरूळ येथील घृष्णेश्वर, भीमाशंकर येथील भीमाशंकर, नाशिक येथील त्र्यंबकेश्वर, इंदोर शेजारी अमलेश्वर, उज्जैन येथील महाकालेश्वर, वेरावळ येथील सोमनाथ, वाराणसी येथील विश्वेश्वर आणि बद्रीकेदार येथील केदारनाथ असे आहेत. ह्यापैकी आपण आता श्रीशैल पर्वतावरील मल्लिकार्जुन मंदिराला जाऊन भगवान शिवाची पूजा, आराधना, भक्ती करणार आहोत. या निस्सीम भक्तीच्या मार्गाने आपण स्वतःला शिवार्पण करून जीवनात कृतकृत्य होण्याचे आहे. जे भक्त अनन्य भावाने अशी भक्ती करतात त्यांचे अंतिम कल्याण करण्याचे वरदान शिवाने दिलेले आहे. आपण आलात, आपल्याबरोबर माझा अत्यंत प्राणप्रिय व माझे हृदय असणारा आपला प्रिय मित्र अनिरुद्ध आपल्याबरोबर आहे, याचा मला अभिमान आहे व खूप आनंद आहे. सर्वे सुखिनः संतु. सच्चित आनंद झाला.
आता आपण भगवान मल्लिकार्जुनांची पूजा करून परत आपल्या निवासस्थानी आलो आहोत. आपणास आता Patal Ganga तीर्थक्षेत्रात जाण्याचे आहे. त्या ठिकाणी जाण्याचा मार्ग आपल्या निवासस्थानासमोरूनच जातो, पण त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी येथून काही अंतर चालून गेल्यावर अनेक पायऱ्या उतरून जावे लागते. पायऱ्यांची संख्या तशी खूपच आहे. उतरताना सुद्धा दमछाक होते. परत येताना तर पायऱ्या चढून यावे लागणार आहे, त्यामुळे अधिकच दमछाक होणार आहे. परंतु मार्गावर ठिकठिकाणी छोट्या विश्रांतीसाठी जागा आहे व तेथे खाद्यपदार्थ व पेये उपलब्ध असतात, त्यामुळे शीण घालवता येतो. अशा प्रकारे सर्व पायऱ्या उतरून आपण आता Patal Ganga तीर्थक्षेत्रास पोहोचलो आहोत. समोर पहा काय दिसते, कृष्णा नदीचे अथांग पात्र आहे. कृष्णा नदी थोडे अंतर जाऊन पुढे समुद्रास मिळते. त्यापूर्वी येथून जवळच नदीवर मोठे धरण आहे. उजवीकडे पाहिलं तर धरण आपणास इथून दिसते. पलीकडे धरणाच्या पायथ्यास मोठे वीज निर्मिती केंद्र आहे. निर्माण झालेली वीज व कृष्णा नदीच्या पाण्यावर तयार झालेल्या बागायत शेतीमुळे ह्या भागात खूप सुबत्ता आहे. ही कृष्णामाईची कृपा आहे. येथील वातावरण एकदम प्रसन्न आहे. नदीमध्ये स्नान करून भगवान शिवाची प्रार्थना केल्यावर अपूर्व आणि उदात्त अनुभूती येते. भगवान शिवांची आपल्यावर कृपा असल्याची प्रचिती येऊ लागते. येथून थोड्याच अंतरावर कर्दिलवन नावाचे अरण्य आहे. त्या ठिकाणी दत्तावतार श्री स्वामी नरसिंह सरस्वती महाराज शिवैक्य झाले. त्याचप्रमाणे शैव संप्रदायातील महान संत शिरोमणी अक्क महादेवी सुद्धा येथे शिवैक्य झाले आहेत. ह्या दोन्ही स्थानांचे दर्शन घेतल्यामुळे आपण धन्य झालो आहोत. ही संपूर्ण तीर्थयात्रा अगदी निर्विघ्नपणे पूर्ण व सफल झाली असून अफाट ऊर्जा व दिव्य प्रचिती घेऊन आपण परत जात आहोत. सर्वांना प्रणाम. सच्चिदानंद. सर्वे सुखिनः सन्तु. धन्यवाद.